नमस्कार. शहाद्यातील गंगोत्री फाउंडेशनच्या रुग्णवाहिकेचा भीषण अपघात, रुग्णवाहिकेतील रुग्णाचा देखील मृत्यू. गंगोत्री फाउंडेशनच्या रुग्णवाहिकेचा भीषण अपघात झाला असून रुग्णवाहिकेतील रुग्णाचा देखील मृत्यू झाल्याची घटना निमगुळ गावाजवळ घडली. याविषयी सविस्तर वृत्त असे की, काल रात्री 9:30 ते 10 वाजेच्या दरम्यान जयपाल सिंग राजपूत राहणार असलोद हे आपल्या मोटरसायकलने शहादा येथे गेले होते. शहाद्याहून परत येत असताना कमरावत ते सावखड्यादरम्यान त्यांच्या मोटरसायकलचा अपघात झाला. या अपघातात ते जखमी झाले होते, म्हणून त्यांना शहादा येथील खाजगी रुग्णालयात तात्काळ दाखल करण्यात आले. परंतु त्यांना पुढील उपचारासाठी गंगोत्री फाउंडेशनच्या रुग्णवाहिकेने धुळे येथे नेण्यात आले. परंतु धुळे येथे नेत असताना रात्रीच्या सुमारास निमगुळ गावाजवळ रुग्णवाहिकेचा अपघात झाला. काल रात्री मुसळधार पाऊस होत असल्याकारणाने रुग्णवाहिकेच्या चालकास निमगुळ गावाजवळील वळण रस्त्याचा अंदाज न आल्याने सदरील अपघात झाला असावा, असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. हा अपघात एवढा भीषण होता की या अपघातात रुग्णवाहिकेतील रुग्ण जयपाल सिंग राजपूत यांचा जागीच मृत्यू झाला. त्यासोबतच त्यांच्यासोबत असलेले त्यांचे नातेवाईक छोटू सिंग राजपूत, भाऊसाहेब गिरासे, संजय रामसिंग गिरासे हे जखमी झाले आहेत. त्याचप्रमाणे रुग्णवाहिकेचा चालक प्रदीप गिरासे हा देखील गंभीर जखमी असल्याचे समजते. रुग्णवाहिकेतील जयपाल सिंग राजपूत हे एका अपघातातून वाचले, परंतु लगेच त्यांना दुसऱ्या अपघाताने घेरले. अतिशय दुर्दैवी अशी घटना. जयपाल सिंग राजपूत हे आपल्या आईवडिलांचे एकुलते एक चिरंजीव होते. K10 News Network, Shahada.